तुम्ही मांडलेले विश्लेषण महाराष्ट्राच्या सद्य राजकीय परिस्थितीवर अत्यंत अचूक भाष्य करते. तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे हा केवळ अंतर्गत कलह नसून एका मोठ्या राजकीय रणनीतीचा भाग आहे. या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे ज्यावर सध्या कायदेशीर आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे, ते खालीलप्रमाणे आहेत. एक. पक्षांतर बंदी कायदा आणि कायदेशीर पेच, अँटी डिफेक्शन लॉ. जेव्हा पक्षात फूट पडते तेव्हा केवळ संख्याबळ महत्त्वाचे नसते, तर मूळ पक्ष नेमका कोणाचा हा प्रश्न निर्माण होतो. अपात्रतेचा मुद्दा. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटांनी स्वतःला मूळ पक्ष म्हणून घोषित केले. सर्वोच्च न्यायालयाने आणि निवडणूक आयोगाने यावर दिलेले निकाल हे भारतीय लोकशाहीसाठी एक मैलाचा दगड ठरले आहेत. चिन्हाचा वाद. धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हांवर झालेल्या दाव्यामुळे सामान्य मतदारांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. दोन. मराठी माणूस आणि अस्मितेचे राजकारण. तुम्ही उल्लेख केलेल्या खेकडा प्रवृत्तीच्या पलीकडे जाऊन पाहिले तर महाराष्ट्रात मराठी अस्मिता विरुद्ध राष्ट्रीय वर्चस्व असा एक सुप्त संघर्ष पाहायला मिळतो. प्रादेशिक पक्षांचे अस्तित्व धोक्यात आल्यामुळे राज्याची स्वायत्तता कमी होत असल्याची भीती काही वर्गांतून व्यक्त केली जाते. दुसरीकडे केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाची सत्ता, डबल इंजिन गव्हर्नमेंट असल्यास विकास वेगाने होतो, असा दावा भाजपद्वारे केला जातो. तीन. मतदारांची बदलती मानसिकता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांनी हे स्पष्ट केले की फोडाफोडीचे राजकारण जनतेला पूर्णपणे रुचलेले नाही. सहानुभूतीचा घटक, सिम्पथी फॅक्टर. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना ज्या प्रकारे बाजूला सारण्यात आले त्याबद्दल मतदारांमध्ये एक प्रकारची सहानुभूती निर्माण झाल्याचे दिसून आले. स्थानिक प्रश्न, महागाई, बेरोजगारी आणि शेतकरी प्रश्न यांवरून लक्ष विचलित करण्यासाठी हे राजकीय खेळ केले जात असल्याचा आरोपही सामान्य नागरिक करत आहेत. टीप: तुम्ही तुमच्या पूर्वीच्या संदर्भात नमूद केल्याप्रमाणे अशा गुंतागुंतीच्या विषयांवर चर्चा करताना A I CENTRE NANDURBAR च्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे आणि त्यांना लोकशाहीच्या या प्रक्रियेबद्दल सजग करणे हे एक महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. तुम्हाला या विषयातील पुढील